DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहता या महायुती सरकारने शेतकऱ्यांना राज्य सरकारने या निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलं, परंतु ते सरकारने अद्यापही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. आपण पाहतोय राज्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे राज्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यानंतर राज्य सरकारने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं, परंतु दिवाळी शेतकऱ्यांची काळी झाली, कारण की ते पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नाही. शेतकऱ्यांच्या मुली, शेतकऱ्याचे मुलं हे सगळ्यांना जे दिवाळीचे जे पाहिजे असतं आवश्यक जी म्हणजे पदार्थ असतात खायची, ते घेऊ शकले नाही, त्यांना कपडे घेऊ शकले नाही. त्यामुळे अत्यंत आपण पाहतोय एका शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला हे लोकेशन सांगतो. महाराष्ट्रातलं हिंगोली जिल्ह्यातला वसमत तालुक्यातलं अकोली गाव आहे आणि एका शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे कर्जाला कंटाळून आणि जे सरकारने पॅकेज जाहीर केलं त्या पैसे शेतकऱ्याच्या हातामध्ये आली नाही. त्यामुळे सरकारच्या त्रासाला आणि या सततच्या नापिकीला कंटाळून शेतकऱ्याने आत्महत्या केली. आता त्या कुटुंबाशी आपण चर्चा करणार आहोत. आपण सर्वप्रथम त्यांचे भाऊ यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, कशी परिस्थिती होती आणि कशाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे?
आमचे भाऊ हे माणिकराव दत्तराव कदम, राहणार अकोली, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून मी त्यांचा एक भाऊ एक आज त्यांच्या कुटुंबावर एवढं संकट आलेलं आहे, एकदम एवढा डोंगर कोसळलेला आहे की सांगायचं काम नाही. आम्ही कोणत्याही परिस्थितीत सांगू शकत नाही तुमच्या पुढे पण, कारण ह्या सरकारने दिलेले आश्वासन हे काहीच नाही, पूर्ण खोटे असून सगळ्या लोकांची नापिकीचे सतत असल्यामुळं त्यांच्या आज कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकले नाही ते. 1 ते 1.25 एकर जमीन त्याच्या कुटुंबावर असून 4 सदस्य त्यांच्या कुटुंबात आहेत व तसेच 2-3 बहिणी, एक भाऊ आणि त्यांची पत्नी व 2 मुले, एक मुलगा एक मुलगी, यांच्या शिक्षणाचा खर्चही करू शकत नव्हते आणि त्यांची अशी परिस्थिती बेकार होऊन गेली की एक रुपयाही खर्च करू शकतो नाही कुटुंबावर. त्यामुळे त्यांनी एकदम त्रासाला कंटाळून या सरकारच्या कर्जमाफी नाही, कुठला मदत नाही, काही नाही, त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला एकदम आणि आत्महत्या केली आज.
नक्कीच आपण पाहतोय ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याचे भाऊ बोलत आहेत, बोलले की बाबा आमच्या भावाने जी आत्महत्या केली हे सरकारचं जे नुकसानीचं जे आहे त्यामुळे ते सरकारने पैसे दिले नाही, त्यामुळे ह्या त्रासाला कंटाळून आमच्या भावाने आत्महत्या केली. याचबरोबर बँकेचं कर्ज आहे. आपण काही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुमच्या गावातला शेतकरी आहे, कोण्या कोण्या बँकांचं कर्ज होतं आणि आता सरकारकडून अपेक्षा आहे काय, कारण की माणूस तर आता वापस येऊ शकत नाही.
मी ज्ञानेश्वर प्रल्हादराव कदम, स्वाभिमानी संघटना तालुका युवा अध्यक्ष, या नात्याने एवढंच सांगतो, अजून हे सरकार किती जणांची अशी शेतकऱ्याची वाट पाहणार आहे? या शेतकऱ्याची जराशी तरी कळकळ येऊ दे म्हणा. 4 मुली घरामध्ये, नवरा बायको बहिणी 2 कटे सोयाबीन झालं. या शेतकऱ्याची पूर्णतः मानसिकता सगळी गेली आणि मानसिकतेमुळं या टोकाची भूमिका या शेतकऱ्याला घ्यावी लागली. अशा किती शेतकऱ्याच्या आत्महत्या हे सरकार पाहणार आहे? माझ्या सरकारला एवढीच विनंती आहे, अशा जर आत्महत्या जर तुला पाहायची सवयच लागून गेली असेल तर एक वेळेस आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागेल. माझं म्हणणं एकच आहे, या शेतकऱ्याने जे टोकाचं पाऊल आता या ठिकाणी घेतलंय, याच्या परिस्थितीने घेतलंय, याच्यावर SBI बँकेचा 1 लाखाचा बोजा, सावकारी कर्ज, तोंडावर दिवाळी आलेली, बहिणी घरामध्ये आणलेल्या, 2 पोते सोयाबीन मध्ये सगळ्याचा बाजार होऊ शकत नाही आणि टोकाची भूमिका घेण्याचं कारण हेच परिस्थिती हलाखीची झाली आणि याच्यावर मी काय करू शकू? नाईलाज झाला, कारण शेवटचा टोक, माणसाचा शेवटचा विचार आणि शेवटचा पर्याय त्याच्याजवळ उरलेला नव्हता. मला एवढंच म्हणायचंय सरकारला, याचं जे मुलगा आहे याची ही परिस्थिती आहे, कमीत कमी अशा शेतकऱ्याला इथून तुला जर कळकळा जर शेतकऱ्याचा येत असेल तर शेतकऱ्याच्या या मुलाला नोकरी आणि 10 लाखाची मदत ही तातडीने कराव. कुटुंब जर या शेतकऱ्याच्या कुटुंबाची जर तुला कळकळा येत असेल तर 10 लाखाची मदत आणि या कुटुंबाला जर खरोखर चांगले दिवस आणायचे असेल तर या मुलाला नोकरी हे देव माझं आश्वासन आहे सरकारला. नाहीतर सर्व अशाच जर आत्महत्या होत राहिल्या तर एक दिवस सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून आणि या शेतकऱ्याला न्याय मागल्याशिवाय आम्ही राहणार नाही. किती दिवस फसवे ते बोलणे करावं लागतील? कर्जमाफी करतो, त्या कर्जमाफीच्या आशेवर दिवाळी तोंडावर आली. तुमची गोड दिवाळी करूच म्हणलास आणि दुःखाची दिवाळी आम्हाला पाहावं लागायली. किती दिवस तू तुझ्या आश्वासनाला बळी पडणार आहेत शेतकरी? यासाठी सरकारला माझा एकच जबाब आहे, इथून पुढे आम्ही सडेतोड असणार म्हणजे तुला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
जसं तुम्ही सांगताय स्टेट बँक ऑफ इंडियाचं कर्ज होतं, कुठली बँक आहे? वसमतची आहे का खांडेगावची?
वसमत. खांडेगाव.
खांडेगावची बँक. बँकेकडून दडपण होतं का शेतकऱ्यावरती?
बँकेची बी नोटीस येत राहिल्यात, मोबाईलवर मेसेज येत राहिले.
मॅनेजर कोणता आहे?
मॅनेजर कोणता हे माहित नाही तेवढं, पण SBI चे मेसेज प्रत्येक शेतकऱ्याच्या याच्यावर आलेले आहेत की तुम्ही कर्ज भरा, तुमचं पुनर्गठन करा,
यासाठी आत्महत्या झाली.
आता 10-18 जणांचे होल्ड आम्ही दिवाळीच्या याच्यात मध्ये होल्ड काढली. होल्ड सुद्धा शेतकऱ्याच्या याला लावून ठेवले. जे तुटपुंजी शासन 2000 4000 काही देत असेल त्याच्यावर सुद्धा या शासनानं होल्ड लावून ठेवलाय.
बरं, नक्कीच आपण या ठिकाणी अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा अलीकडे अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, तुमच्या गावातला शेतकरी होता, एवढं टोकाचं पाऊल घेतलेलं आहे, यावरून सरकारला काय सांगायचे आणि मागण्या काय असणार आहेत तुमच्या?
नाही, कसं आहे, आमच्या गावचे माणिकराव दत्तराव कदम जे आहेत ना, एक प्रामाणिक माणूस, शेतामध्ये काम करून जगणारे, तर शेतीची सततची नापिकी आणि या सरकारच्या धोरणामुळं ते इतके त्रस्त होऊन गेले की त्याला आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलावं लागलं. बरं, त्यानं जे उचललं का हे चुकीचं केलं. आम्ही इथूनही पुढे सांगतो की आम्ही शेतकरी भावांना आणि शेतकरी बंधूंना आवाहन करतो की आत्महत्येचं टोक उचलण्यापेक्षा तुम्ही या सरकारचं नरडं दाबण्याचे प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त करून आपण जर संघटित असलो तर सरकारला आपलं कर्जमाफीच काय, आपण सगळ्याही मागण्या करून घेऊ शकतो. आता उद्या 28 तारखेला बच्चू कडूचं आंदोलन मोठं आहे. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही, त्याला राजू शेट्टीचा पाठिंबा आहे, कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आपण उठणार नाहीत. आणि मी सरकारला आवाहन करतो की आमच्या हे माणिकराव कदम आहेत, याच्या कुटुंबात येईन आता आत्महत्या केली या कर्जाला कंटाळून, नापिकेला कंटाळून आणि या सरकारच्या धोरणामुळं, सरकारच्या उलट्या धोरणामुळं आज आमच्या बंधूला आत्महत्या करावी लागली. आता मी या आत्महत्येचा जबाबदार सरकार आहे, सरकारच्या धोरणामुळे याची आत्महत्या झाली. आता मी सरकारला एवढं सांगतो की बाबा, आम्हाला आमच्या या माणिकरावच्या कुटुंबाला 10 लाखाची तात्काळ मदत द्या आणि याच्या कुटुंबातल्या एका लेकराला नोकरी द्या. अन्यथा असं जर नाही केलं तर आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून या सरकारला ही 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्यास आम्ही भाग पाडू.
नक्कीच आपण अजून काही कुटुंबाशी चर्चा करणार आहोत. ठीक आहे, आपण ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याच्या मुलगा आणि मुलगी जी आहे छोटे छोटे, त्यांचा परिचय करून देऊ इच्छितो. हा मुलगा आहे, छोटा आहे बघा. सरकारने याकडे कुठेतरी लक्ष देणं महत्वाचं आहे. 6 वर्षाचा सॉरी 7 वर्षाचा मुलगा आहे. आपला बाप, आपल्या बापाचं स्वप्न जे होतं ते आता पुढे पाहू शकत नाही, काय करणार, परंतु ही परिस्थिती ही सरकारमुळे आलेली आहे. आता ही मुलगी आहे, मुलगीच आहे ना, ही मुलगी आहे, मुलगी 7वी 8वीला असेल, परंतु बापाचं छत्र हरवलेलं आहे आणि हे छत्र हरवलं म्हणजे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. आपण पाहतोय 2-3 महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी एक शेतकऱ्यांना सांगितलं, बाबा तुम्ही कर्ज भरा अन्यथा पुढच्या कार्यवाहीला समोर जा. त्याच भीतीच्याच कंटाळून त्याच भीतीने शेतकऱ्यांनी आत्महत्या केली की काय असं बी वाटतं. कारण की आता हा सुद्धा सवाल अर्थमंत्री अजित पवारांना सुद्धा आहे, उपमुख्यमंत्री अजित पवारांना सुद्धा आहे. त्यांनी जे भाष्य केलं त्याच भाष्याला कंटाळून देखील सुद्धा आत्महत्या केली की काय हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो.